हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. सातव्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅराग्राफ पासून पुढे आता वाचायला सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. आहे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
निर्विशेषवादी अरूपम या शब्दावर अधिक जोर देतात, परंतु अरूपम म्हणजे निराकार नव्हे, तर वर उल्लेख केलेल्या ब्रह्मसंहितेतील श्लोकानुसार अरूपम हा शब्द सच्चिदानंद रूप दाखवतो. तर आपण जो श्लोक वाचला ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रह, तर भगवंतांचा सच्चिद आनंदमय असा दिव्य विग्रह आहे, दिव्य रूप आहे. या भौतिक जगतातलं रूप त्यांचं नाहीये, हे इथे सांगायचं आहे. पुढे वाचूया. श्वेताश्वतर उपनिषदात तीन पॉइंट आठ आठ आणि नऊ या इतर श्लोकांमध्ये याच विधानाला पुढील प्रमाणे पुष्टी देण्यात आली आहे. तर आता पुढे हे जे श्लोक आहेत तर हे दोन श्लोक आहेत. तर पहिला श्लोक जो दिसतो आहे, दोन रेषा केल्यात तेव्हा तो श्लोक संपतोय, तर तो आठवा श्लोक आहे आणि नंतरचा जो श्लोक आहे तो नववा श्लोक आहे. तर तुमच्याकडे जर पेन्सिल असेल तर तुम्ही ते ते श्लोक आहेत त्याला असे आठ आणि नऊ असे नंबर घालू शकता. आणि या श्लोकांखाली दोन छोटे छोटे पॅराग्राफ आहेत. तर पहिला पॅराग्राफ आहे तो आठव्या श्लोकाचं भाषांतर आहे, दुसरा छोटा पॅराग्राफ आहे ते नवव्या श्लोकाचा भाषांतर आहे. <coughs> तर हे श्लोक वाचण्याचे आपण प्रयत्न करूया. वेदाहम एतत् पुरुषं महांतम आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेव विद्वानति तमेव विद्वानति मृत्युमेति न अन्य पंथा विद्यते अयनाय. यस्मात् परं न परमस्ति कश्चित् यस्मान् नणीयो जायो अस्ति किंचित् वृक्ष इव स्तब्धो दिवि तिष्ठति एक स्तेन इदं पूर्णं पुरुषेण सर्वम्.
खाली भाषांतर वाचते आहे. भौतिक कल्पनारूपी अंधाराच्या अतीत, अतीत म्हणजे पलीकडे असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांना मी जाणतो. तर भगवंत कसे आहेत? हे जे भौतिक कल्पनारूपी जो अंधकार आहे त्याच्या पलीकडे आहेत. जो त्यांना म्हणजे जो या पुरुषोत्तम भगवंतांना जाणतो तोच केवळ जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो. त्या परमपुरुष भगवंतांच्या या ज्ञाना वाचून मुक्तीचा इतर कोणताही मार्ग नाही. तर असाच श्लोक आपण चौथा अध्याय शिकलो, त्यात चार पॉइंट नऊ हा शिकलो होतो बघा. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय म्हटले त्यात? जन्म कर्म च मे दिव्यम, माझा आविर्भाव आणि माझा माझ्या लीला ज्या आहेत त्या कशा आहेत? दिव्य आहेत. आणि जो कोणी तत्वतः हे जाणतो तो त्यक्त्वा देहम, देह सोडला हा की पुनर्जन्म नैती, त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. मामेती, तो माझ्याकडे येतो. तर असं तेच इथे सांगितलं की जन्म मृत्यूच्या बंधनातून तो मुक्त होतो. आता पुढे जो पॅराग्राफ आहे तो या नवव्या श्लोकाचं भाषांतर वाचूया. भगवंत हे परमपुरुष असल्यामुळे त्यांच्याहून श्रेष्ठ असे इतर कोणतेही तत्व नाही. जर तुम्ही हा नववा श्लोक बघितला तर त्याच्या सुरुवातीलाच दिलाय बघा, यस्मात् परम न परम अस्ति, म्हणजे भगवंतांपेक्षा परम श्रेष्ठ असं काहीच नाही. ते सूक्ष्मतम अणुपेक्षाही सूक्ष्म आणि महत्तम तत्वापेक्षाही महान आहेत. ते एका वृक्षाप्रमाणे स्तब्ध आहेत. ते म्हणजे भगवंत हे परमव्योमाला प्रकाशित करतात आणि ज्याप्रमाणे वृक्ष आपली मुळे पसरवितो त्याप्रमाणे ते आपल्या विविध शक्तींचा विस्तार करतात. ते हे थोडे शब्द जाणून घेऊया की भगवंत कसे आहेत म्हटलं आहे, भगवंतांपेक्षा श्रेष्ठ इतर कोणतं तत्व नाही आणि ते सूक्ष्मतम अणुपेक्षाही सूक्ष्म आहेत. तर आपण जाणतो की अख्खी सगळी भौतिक सृष्टी आहे त्यातला अणू असतो, अणू अगदी छोटासा असतो, तर त्या अणूत सुद्धा भगवंत परमात्मा रूपात प्रवेश करतात. म्हणजे भगवंत परमात्मा रूपात आहेत, ते अणुपेक्षाही सूक्ष्म आहेत. दुसरं म्हटलं आहे महत्तम तत्वापेक्षाही महान आहेत. तर याला म्हटलं जातं भगवंत विभू आहेत, प्रचंड मोठ्या आकाराचे आहेत. तर हे आपण एका उदाहरणाने जाणून घेऊ शकतो. जसं आपण जाणतो की पहिला जो भगवंतांचा पुरुष अवतार आहे, ज्याला महाविष्णू पण म्हटलं जातं, कारण उदकशायी विष्णू, ते जेव्हा आपल्या नाकातून श्वास बाहेर सोडतात त्यावेळी त्यांच्या शरीरातल्या रोमछिद्रातनं असंख्य ब्रह्मांड बाहेर येत असतात. आणि तेच कारण उदकशायी विष्णू जेव्हा पुन्हा श्वास आत घेतात तेव्हा ही सगळी जी प्रकट झालेली ब्रह्मांड आहेत ती पुन्हा त्यांच्या शरीरातील रोमछिद्रांमध्ये प्रवेश करतात. तर या उदाहरणावरून आपण जाणू शकतो की एवढी मोठी मोठी प्रचंड ब्रह्मांड ह्या कारण उदकशायी विष्णूंच्या रोमछिद्रात प्रवेश करता आहेत, म्हणजे ते किती प्रचंड आकाराचे असतील यावरून आपण जाणू शकतो की भगवंत हे महत्तम म्हणजे मोठ्या प्रचंड तत्वापेक्षाही महान आहेत, एवढं कळलं. पुढे इथे एका वृक्षाबद्दल म्हटलंय की ते एका वृक्षाप्रमाणे स्तब्ध आहेत. तर म्हणजेच काय, एका ठिकाणी हा जो वृक्ष असतो तो स्थित असतो पण आजूबाजूला मुळे पसरवतो. तसंच भगवान श्रीकृष्ण गोलोक वृंदावनमध्ये स्थित असतात आणि त्यांच्या शरीरातून सतत बाहेर पडणारा जो प्रकाश असतो, ज्याला ब्रह्मज्योती म्हटलं जातं, त्या प्रकाशाने संपूर्ण आध्यात्मिक आकाश, ज्याला परम व्योम म्हटलं जातं, ते प्रकाशित होतं. इथे दिलाय बघा, ते परम व्योमाला प्रकाशित करतात. तर परम म्हणजे श्रेष्ठ आणि व्योम म्हणजे आकाश. तर ते ह्या परम व्योमाला प्रकाशित करतात. कशाने? स्वतःच्या शरीरातल्या प्रकाशाने. तर भगवान श्रीकृष्ण जरी आध्यात्मिक जगतात असले तरी त्यांच्या विविध शक्ती आहेत, त्या भगवंतांच्या आज्ञेनुसार विविध कार्य करत असतात. इथे दिलंय बघा, ज्याप्रमाणे वृक्ष आपली मुळे पसरवतो आणि त्याप्रमाणे ते म्हणजे भगवंत आपल्या विविध शक्तींचा विस्तार करतात. आता पुढे वाचूया. या श्लोकांवरून निष्कर्ष निघतो की परमसत्य म्हणजेच पुरुषोत्तम भगवान आहेत आणि आपल्या विविध परा आणि अपरा शक्तींद्वारे ते भगवंत सर्व व्यापक आहेत. तर परा म्हणजे कोण? जीव शक्ती, आणि अपरा म्हणजे सात पॉइंट चार मध्ये सांगितलेल्या सगळ्या भौतिक शक्ती. तर अशा प्रकारे भगवंतांच्या शक्तींद्वारे भगवंत सर्व व्यापक आहेत आणि संपूर्ण जगत भगवंतच क्रियान्वित करतात. तर आपला हा सातवा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.